राज्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीवरून जयंत पाटलांनी सरकारला धारेवर धरलंय. राज्य सरकारकडून नुकसानग्रस्त भागाची केलेली पाहणी हा केवळ इव्हेंट नसावा असा खोचक टोला जयंत पाटलांनी लगावलाय. तर काल मुख्यमंत्री Eknath Shinde आणि उपमुख्यमंत्री फडणवीसांनी लातूरच्या उदगीरमध्ये शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन पाहणी केली होती, त्यावरूनच जयंत पाटलांनी हा टोला लगावला. नेमकं काय ट्विट जयंत पाटलांनी केलंय आपण सविस्तर जाणून घेऊया. राज्यभरात झालेल्या मुसळधार पावसानं मराठवाडा आणि विदर्भात आठ पूर्णांक पाच हेक्टरवरील पिकं अक्षरशः वाहून गेली आहेत. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री महोदयांनी काल या भागामध्ये जाऊन पाहणी केली खरी, पण ही पाहणी केवळ इव्हेंट नसावा अशी आमची माफक इच्छा आहे, असं ट्विट जयंत पाटलांनी केलंय. तर जाहिरातींसाठी हे सरकार चारशे कोटी रुपये खर्च करत आहे. रडकुंडीला आलेल्या शेतकऱ्यांच्या नुकसानीचे तात्काळ पंचनामे व्हावेत अशीही मागणी जयंत पाटलांनी आपल्या या ट्विटमधून केली आहे.